आणि
काकाची गाडी दुसरी गेली.
ठाण्यात मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता इथे वादळ, वारा आणि पाऊस, तुफान जोरदार पाऊस आहे. जून पेक्षा भयानक पाऊस आहे. बघ आणि बापरे बापरे बाप, प्रचंड वारा.
आणि मी तुम्हाला दाखवते माझ्या पाठीला.
हो माय गॉड, बहुत झाडं पडण्याची शक्यता आहे. कोणीही बाहेर पडू नका कृपया. आता पावसाला जस्ट सुरुवात झाली आहे, वादळ वारा. तिकडे असाल तिथेच थांबा. खूप प्रचंड प्रमाणात वारा सुटलेला आहे, वादळ, तुफान पाऊस. असा पाऊस मेच्या पहिल्या आठवड्यात मी तर पहिल्यांदाच बघितलाय. आणि काळोख झालेला आहे, संध्याकाळ रात्र व्हायच्या याच्यामध्ये आहे असं वाटतंय. वाजले सकाळचे 11 आणि हा एवढा पाऊस वारा. कोणी बाहेर पडणार असेल तर कृपया बाहेर पडू नका. जिथे असाल तिथेच थांबा.